श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नमस्कार. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे पाडवो, गुढी पाडवो. वेदांच्या भाषात जर बोलायचा झाला जाल्यार हे महिन्याला माधव मास किंवा मधुमास असा म्हणतात. आमच्या भारतीय हिंदू वर्षात अतिशय आनंदाचो आणि पवित्र असो हो नववर्षाचो पहिलो दिवस. आजच्या ह्या दिवसाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक असा खूप महत्त्व आहे. अशी एक आख्यायिका असे की आजच्या दिवसा ब्रह्मदेवान हे विश्वाची निर्मिती केली. त्याचप्रमाणे एक अत्यंत दुष्ट असो जो शंखासूर नावाचो राक्षस, त्या राक्षसाला सुद्धा विष्णून आजच्या दिवसाच मारलो आणि विष्णून जे अवतार धारण केले ते मधलो मत्स्य हो जो पहिलो अवतार असे तो सुद्धा आजच्या दिवसात त्यांनी धारण केलो. प्रभू रामचंद्र आपलो सगळो वनवास, अज्ञातवास हो सगळो कालखंड सोंपोवनी दुष्ट अश्यो ज्यो शक्ती सत हे सगळ्यांचो पराभव करनी आजचे दिवसात परत अयोध्येला आयलो आणि ते मुळां त्याचे सगळे नागरिकांनी एक आनंदोत्सव साजरो केलो. विजयध्वज प्रत्येक घरात उभारले गेले. त्याचाच एक प्रतीक म्हणी अजूनही आम्ही प्रत्येक घरात तोरणा आणि विजयध्वज म्हणजे ही गुढी ही आम्ही प्रत्येक घरात उभारसा. या गुढ्यावरती ब्रह्म, विष्णू आणि शिव हे तीनही देवतांचा पूजन केला जासे. ब्रह्मध्वजाय नमः असा म्हणी सकाळी ही गुढी उभारणी, त्याच्यावर या देवतांचा पूजन करायचा. नैसर्गिक महत्व जर सांगायचा झाला जाल्यार हे दिवसात म्हणजे हे महिन्यात सगळे झाडांना नवीन पालवी असे, म्हणजे जणू काही जा आपला गेले वर्षाचा फाल्गुन महिन्यापर्यंतचा जा जा किता आपली रोग सतील किंवा आधी सतील, व्याधी सतील, ह्यो सगळ्यो कडाला सारणी चैत्र महिन्यापासनी जशी झाडांना नवीन पालवी असे तशी तुमचे आमचे संसारात तुमचे आमच्या आरोग्याला एक प्रकारची नवीन पालवी येवी असोच हो संकल्प हो निसर्ग सुद्धा आजच्या दिवसापासून अंमलात असे. त्यामुळे आजच्या दिवसाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक असा हे महत्व असे.
होळ्यानंतर सगळ्याकडा उष्णतेचा प्रमाण वाढसे, त्यामुळं रोगराई वाढण्याचा संभव असे. मग ते त्वचाचा विचार सो विकार सो किंवा आपले पोटातले कसले तरी विकार सो, तर हे सगळे नष्ट व्हावे म्हणजे आजच्या दिवसा कडुनिंबाची पाना, ओवो, जिरा, हिंग असा एक मिश्रण करणे, त्याची चटणी करणे आजच्या दिवसापासून ही खायवे सुरुवात करायची की जेणे करतीन आपला सगळा जा आरोग्य असे हे सगळा व्यवस्थित राहावा हे आणि त्यासाठी ही मदत असे. आजच्या दिवसा पंचांगावेल्ले गणपतीचा पूजन करसत, सरस्वतीचा पूजन करसत आणि प्रत्येक गावात जे आपले कुलपुरोहित सो किंवा ग्रामपुरोहित सो ह्यांची पूजा करणी, त्यांना नमस्कार करणी, हे प्रत्येक गावात पंचांगाचा वाचन केला जासे. पंचांग म्हणजे किता ते उदयात उदयम वारहा हे प्रमाण उजाडले पासनी म्हणजे आज उजाडले पासनी उद्या पुन्हा सकाळी उजाडेपर्यंत जे किता आपले 24 तास असत हे सगळे 24 तासांचा 5 भागामध्ये नियोजन केला असे. तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण अशी त्यांची विभागणी केली असे. ह्या विभागण्याप्रमाणे संपूर्ण वर्षाची सुद्धा ही विभागणी केलेली हे पंचांगामध्ये आपला दिसते. हे 5 अंगामध्ये त्याची विभागणी केली म्हणी त्याला पंचांग असा म्हणसत. हे पंचांगात संपूर्ण वर्षाचो आढावो, मग तो पर्जन्यमानाचो असो, पीक पाण्याबद्दल असो, हवामानाबद्दल असो, असो एक आढावो हे सगळे पंचांगामध्ये संवत्सर फळ म्हणी एक माहिती दिलेली असे. ती सगळी माहिती हे कुलपुरोहित किंवा ग्रामपुरोहित हे देवळात आजच्या दिवसात जी वाचत त्याचा सगळ्यांनी जरूर श्रवण करावा. प्रत्येकाचा तिथीचा, वाराचा, नक्षत्राचा श्रवण केल्यानंतर आपल्याला वैभव प्राप्त असे, आपली सगळी जी केलेली पातकां असत ते पातकांचो ऱ्हास असे आणि दीर्घायुष्य प्राप्त होईनी प्रत्येकाच्यो इच्छा ज्यो असत ह्यो संपूर्ण असत असा एक एवढा मोठा हे फळ हे संवत्सर फळ ऐकल्याचा किंवा वाचल्याचा असे. त्यामुळं आजच्या दिवसा सगळ्यांनी पंचांगाचं अवश्य पूजन करावा आणि आपले कुलपुरोहित किंवा ग्रामपुरोहित ह्यांचे कठीण जा किंवा पंचांगाचा वाचन केले जाईल ते पंचांगाचा जरूर श्रवण करावा आणि आपले सगळ्यांच्यो इच्छा फलद्रूप करणे घेव्यो. माझे कठीण तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्यो हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.